नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तूशांती का करावी? तर काय होतं, आपण घर बांधत असताना त्या ठिकाणी झाडांची तोडफोड केलेली जाते, कृमी, कीटक, जीव जंतू मारले जातात. काही ठिकाणी मंदिर, समाधी असते, ती हलवले जाते. तसंच भूमीचे उत्खनन केले जाते. त्या ठिकाणी काम करत असताना कामगारांकडून अपशब्दाचा उच्चार केला जातो. कधीकधी अपेयपान केले जाते किंवा इतर चुकीच्या गोष्टी घडतात. या सर्व दोषामुळं नकारात्मक ऊर्जा त्या ठिकाणी तयार होते. या सर्व दोषांचा परिहार होऊन त्या वास्तूमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन ती वास्तू किंवा ते घर आपणास लाभदायक ठरावे. तसेच नेहमी घरात सुख, शांती, समृद्धी, समाधान लाभावं व सर्व प्रकारचे वास्तुदोषांचा परिहार होऊन त्या वास्तूमध्ये समाधानी व आनंदी राहता यावं इत्यादी विविध कारणांसाठी वास्तुशांती करणे अत्यंत आवश्यक आहे. नवीन घरात राहायला जाण्यापूर्वी योग्य वास्तुमुहूर्तावर शास्त्रोक्त पद्धतीने वास्तुशांती करून मगच राहायला जावे. आता मत्स्यपुराणानुसार श्री वास्तुपुरुषाची एक जन्मकथा आहे. फार प्राचीन काळी अंधकासूर नावाचा महापराक्रमी राक्षस होता. पराक्रमी होता, त्याचा त्याला फार गर्व होता. मुळातच देव राक्षस वैर, मग काय आपल्या पराक्रमाच्या गर्वाने मदनमस्त झालेल्या या अंधकासुराने देवांना सळो की पळो केले होते. त्यांच्या त्रासाने हतबल झालेल्या देवांनी त्राही त्राही ब म्हणत श्री शिवशंकराकडे धाव घेतली. महादेवांनी लगेचच शस्त्र उचलले. त्यांनी अंधकासूर दैत्याला युद्धाचे आवाहन केले. त्यानेही ते आवाहन स्वीकारले. मग भगवान श्री शिवशंकर आणि अंधकासूर यांच्यात घनघोर युद्ध झाले. पण शेवटी श्री शिवशंकरांचा विजय झाला. अंधकासूर मरण पावला. त्या युद्धामध्ये झालेल्या परिश्रमाने शंकरांच्या अंगाला ज्या घामाच्या धारा सुटल्या, त्यातील एका घामाच्या थेंबातून एका कराल पुरुषाचा जन्म झाला. हाच तो वास्तुपुरुष आहे. या कराल पुरुषाने तेथेच मरून पडलेल्या अंधकासुराच्या प्रेताचा प्रथम फडशा पाडला, पण त्याची भूक काही केल्या भागेना. मग त्याने भगवान शिवशंकरांची आराधना केली आणि त्यांच्याकडे स्वर्ग, पृथ्वी, पाताळ यावरील काहीही खाऊन टाकण्याची अनुमती मागितली. वर मागताच वर देणे अशी ख्याती असलेल्या भोलेनाथांनी त्याला तथास्तु म्हणून वर दिला. वर मिळाल्यानंतर त्याने जे काही दिसेल ते खाऊन टाकण्यास सुरुवात केली.
त्याने मंदिर, डोंगर, घर, वृक्ष, प्रासाद काहीही मागे सोडले नाही. त्याने अक्षरशः खाण्याचा सपाटा लावला. त्यामुळे तिन्ही लोकात हाहाकार उडाला. देव, दानव, मानव सर्वच घाबरले. या कराल पुरुषाला कसे आवरायचे असा मोठा प्रश्न त्यांना पडला. कारण तो शिवपुत्र होता. त्याला युद्धात पराजित करणेही कठीण होते. आता काय करावे सर्वांना मोठा प्रश्न पडला. त्यावेळी देव आणि दानव यांनी त्यांच्यातील वैर विसरून एकत्र आले. दोघांनी मिळून एक युक्ती शोधली. त्याप्रमाणे ते दोघेही एकाच वेळी वास्तुपुरुषावर चाल करून गेले. त्यांनी ठरवलेल्या युक्तीप्रमाणे त्याला पकडले व जमिनीवर पालथे पाडून दाबून धरले. त्यावेळी त्याचे डोके ईशान्य दिशेकडे राहील याची दक्षता घेतली. त्या कराल पुरुषाला खाली पालथे पाडल्यानंतर प्रत्येक देव आणि दानव यांनी तो उठू नये म्हणून त्याला सगळीकडून दाबून धरले. आता ईशान्य ही दिशा भगवान शिवशंकरांची दिशा आहे. त्यामुळे कराल पुरुषाचे डोके ईशान्य दिशेस केले. त्यामुळे त्याचे डोके हे भगवान शिवशंकरांच्या पायावर आले आणि आपल्या पित्याच्या पायावर डोके आल्यामुळे आपल्या पित्याला हात जोडून नमस्कार करणे तसेच आशीर्वाद घेण्यासाठी तेथे थांबणे या गोष्टी ओघाने आल्या. तो वास्तुपुरुष ही गोष्ट करीत होता. त्याचवेळी देवदानव यांनी श्री शिवशंकर यांची करुणा भाकली आणि त्यांनी त्याच्या पुत्राला समज द्यावी अशी विनंती केली. कारण भगवान शिवशंकर यांनी काहीही खाऊन टाकण्याचा वर दिला होता. मग सर्वांची परत बराच वेळ चर्चा झाली. सरते शेवटी एक तोडगा निघाला. त्या तोडग्यानुसार भगवान शंकरांनी त्या कराल पुरुषाला काही वर दिले. ते असे आहेत. पृथ्वीवरील सर्व मानवांनी दररोज भोजनाच्या आधी एक घास वास्तुपुरुषासाठी बाजूला काढावा व हेच अन्न त्याने नित्याचा आहार म्हणून खावे. दुसरं म्हणजे नवीन घर बांधल्यानंतर वास्तुपुरुषाची पूजा करून त्याची घराच्या आग्नेय कोपऱ्यात स्थापना करावी व त्यावेळी त्याला दिलेले अन्न त्याचा नेहमीचा आहार असेल. त्या बदल्यात तो त्या घराचे रक्षण करेल. वास्तुपुरुषाने ते रक्षण करावं. श्री महादेवांनी वास्तुपुरुषाला नेहमीच तू तथास्तु असे म्हणत राहशील असे वरदान दिले. त्यामुळे घरात नेहमी शुभ बोलावे आणि शुभ विचार करावे, कारण वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. यज्ञ आणि उत्सवाच्या वेळी प्रारंभी दिलेला बळी हाही तुझाच आहार असेल. जे नवीन घर निर्माण करेल त्या घराची वास्तुशांती पूजा करणार नाहीत तेही तुझाच आहार बनतील. तसेच अज्ञानाने केलेला यज्ञ हाही तुझाच आहार राहील. अशी वरदान भगवान शिवशंकराने वास्तुपुरुषाला दिली आणि तो पुढे वास्तुपुरुष या नावाने प्रचलित झाला.
तेव्हापासून वास्तुशांती करण्याची प्रथा प्रचलित झाली. कोणतीही नवीन वास्तू बांधल्यावर किंवा वास्तूमध्ये कोणताही बदल केला, जीर्णोद्धार केल्यानंतर वास्तुशांती करणे अनिवार्य आहे. नाहीतर ती वास्तू वास्तुपुरुषाचा आहार बनेल व तेथे मशान होईल. ज्या घरात वास्तुशांती केली जात नाही त्या घरामध्ये नेहमीच नकारात्मक शक्तींचा वास असतो आणि त्यामुळे त्या घरामध्ये नेहमी आजारपण, भांडण, तंटे, कर्जबाजारीपण यासारख्या अनेक नकारात्मक गोष्टी घडत असतात. असं बऱ्याच लोकांचे म्हणजे अनुभव आहेत. वास्तुमंडलातील एक्क्याऐंशी देवता व त्यांचे महत्त्व. वास्तुपुरुष पालथा पडल्यानंतर तो उठू नये म्हणून त्याला देवदानव यांनी वास्तुपुरुषाच्या शरीरावर चढून चारही बाजूंनी त्याला धरून ठेवले होते. आता तो तो प्रत्येक भाग हा तिथे स्थापन झालेल्या देवतेच्या नावाने ओळखला जाऊ लागला. म्हणजे त्या त्या देवतेचा त्या त्या ठिकाणी निवास असल्यामुळे तो पुढे वास्तुपुरुष या नावाने प्रचलित झाला. त्याला पकडून धरलेल्या एकूण एक्क्याऐंशी देवता आहेत व त्या त्याच्या अंगावर स्थानापन्न आहेत. वास्तुपुरुष आणि त्याच्या अंगावर नऊ उभ्या व नऊ आडव्या रेखांकित केलेल्या एक्क्याऐंशी देवतांच्या या मंडलास वास्तुपदमंडल असे म्हणतात. त्याचा उपयोग मनुष्यास राहण्यायोग्य निवास बांधताना होतो, कारण त्यातील प्रत्येक देवतेचे एक वेगळे तत्व आहे. त्या तत्वानुसार प्रत्येक स्थानाची फलं प्राप्त होते. बांधकाम करताना जर त्यात काही दोष राहिले तर त्या देवतेच्या तत्वाची हानी होते व त्याचा त्रास वास्तुमालकास होतो, निवास करणाऱ्या व्यक्तीस होतो. म्हणून वास्तू आणि निवासाचे बांधकाम करताना त्याची काळजी घ्यावी लागते. त्यामुळे कोणतेही नवीन घर, फ्लॅट, रो हाऊस, दुकान किंवा आपल्या मालकीची नवीन वास्तू घेतल्यास वास्तुशांती करावी. एकदा वास्तुशांती केल्यानंतर हा वास्तुदेव आपले सात पिढ्यांपर्यंत रक्षण करतो. धन्यवाद.